नमस्कार, मी samirchoughule. हल्ली मराठी रंगभूमीवर पूर्वीसारखी फक्त सुट्टीसाठी बालनाट्य येत नाहीत, तर इतर व्यावसायिक नाटकांप्रमाणेच बालनाट्यांचेही प्रयोग धूमधडाक्यात पार पाडले जातात. आणि अशाच धूमधडाक्यात हाऊसफुल गर्दी सुरू असणाऱ्या बालनाट्यांमध्ये अजून एका हसत्या खेळत्या नाचत्या गात्या भव्य दिव्य अशा एका नवीन कोऱ्या करकरीत बालनाट्याची भर पडते. नरेंद्र बल्लाळ लिखित, राजेश देशपांडे दिग्दर्शित आणि Prerana Theatresचे अशोक पावसकर, डॉक्टर सलील सतीश सावंत निर्मित आणि चित्रा पावसकर प्रकाशित अंजू उडाली भुर्र. नेपथ्य संदेश बेंद्रे, प्रकाश योजना श्याम चव्हाण आणि राजेश देशपांडे यांनी लिहिलेल्या गाण्यांना संगीत दिलेलं आहे चला हवा येऊ द्या fame तुषार देवल यांनी. आणि प्रमुख भूमिकेत आहेत लोकप्रिय कलाकार पूर्णिमा अहिरे आणि चला हवा येऊ द्या fame अंकुर वाढवे. नवोदित बालकलाकार स्कंदा गांधी यांनी सुद्धा गोड अंजूची भूमिका केली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, याचा शुभारंभाचा प्रयोग 20 तारखेला सकाळी 11 वाजता दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह विलेपार्ले येथे होणार आहे. त्यामुळे मी आवर्जून सगळ्यांना विनंती करतो, बालप्रेक्षकांनी, त्यांच्या पालकांनी, नातेवाईकांनी या नवीन कोऱ्या करकरीत नाटकाचा नक्की आनंद घ्यावा. खूप खूप शुभेच्छा.